नमस्कार मंडळी, मी पल्लवी. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण पुणेरी मॅंगो मस्तानी घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. आपल्याला वाटतं की मॅंगो मस्तानी बनवताना भरपूर पदार्थ वापरले जातात, पण अजिबात नाही. ही मॅंगो मस्तानी घरी असलेल्या साहित्यात बनवून तयार होते. आणि आता आंब्याचा सीझन चालू आहे, तर घरच्या घरी मॅंगो मस्तानी तर झालीच पाहिजे ना. आणि बनवायला तर अगदी साधी आणि सोपी आहे, लहान मुलं देखील बनवू शकतात इतक्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मॅंगो मस्तानीसाठी मॅंगो मिल्कशेक तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी बघा मी एक मध्यम आकाराचा आंबा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही आंब्याचा पल्प देखील वापरू शकता आणि आंब्याच्या गोडीनुसार साखर वापरायची आहे. माझा घेतलेला आंबा बऱ्यापैकी गोड होता, त्याच्यामुळे मी एक छोटी वाटी साखर घातलेली आहे आणि दोन चम्मच व्हॅनिला आईस्क्रीम घालून घ्यायची आहे. तुम्ही मॅंगो आईस्क्रीम देखील वापरू शकता. इथे मी दोन चम्मच आईस्क्रीम घातलेली आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त देखील घालू शकता. आता मी उकळून थंड केलेलं एक कप दूध वापरलेलं आहे. आता आपण याला चर्न करून घेऊया. एक मिनटं फक्त. बघा आपला घट्टसर असं मिल्कशेक तयार झालेला आहे. तर लगेच आपण मॅंगो मस्तानी सर्व करायला घेऊया. सर्वप्रथम ग्लासमध्ये एक एक चम्मच आंब्याचे तुकडे घालून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर एक एक चम्मच व्हॅनिला आईस्क्रीम, तुम्ही याच्याऐवजी आंबा आईस्क्रीम देखील वापरू शकता. त्याच्यानंतर तयार केलेले ड्रायफ्रूट्स, ड्रायफ्रूट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्याच्यानंतर तयार केलेला मिल्कशेक घालून घ्यायचा आहे. पुन्हा रिपीट करायचं आहे. एक एक चम्मच व्हॅनिला आईस्क्रीम घालायचा आहे. तयार केलेले आंब्याचे तुकडे आणि ड्रायफ्रूट घालून आपल्याला मॅंगो मस्तानी सर्व करायची आहे. आणि बघा झटपट अशी आपली मॅंगो मस्तानी घरच्या घरी तयार झालेली आहे. मॅंगो मस्तानी अजून छान दिसण्यासाठी तुम्ही याच्यावर एक चेरी ठेवू शकता किंवा टुटी फ्रुटी देखील घालू शकता. आता बघा किती सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपली मॅंगो मस्तानी तयार झालेली आहे. तयार झालेली मॅंगो मस्तानी चम्मचनी खा किंवा स्ट्रॉच्या मदतीने प्या, पण चवीला एकदम जबरदस्तच लागेल. तर या उन्हाळ्यात ही मॅंगो मस्तानी एकदम सोप्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात आंबे आलेले आहे, तर घरच्या घरी अशी रिफ्रेशिंग मॅंगो मस्तानी तर झालीच पाहिजे. घरी एकदा नक्की बनवून बघा. मुलांपासून तर वयोवृद्धांना सगळ्यांना आवडेल, इतकी भारी लागते चवीला आणि बनवायला सुद्धा अगदी साधी आणि सोपी आहे आणि वेळसुद्धा फक्त दहा मिनिटं लागतो. तर आजची साधी सोपी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.